नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. माणसाच्या प्रमुख तीन गरजा असतात: जगण्यासाठी अन्न, निसर्गाच्या तापमानानुसार वस्त्र आणि राहण्यासाठी सुरक्षित घर. आपलं घर हे आपल्याला लाभदायी ठरावं अशी प्रत्येकाची इच्छाही असतेच. मात्र योग्य मार्ग हे अनेकदा काही मिळत नाहीत. पण आज तुमच्या याच सगळ्या शंकांचं निरसन होणार आहे, कारण आपला आजचा विषयच आहे वैदिक वास्तू आणि वनस्पती शास्त्र. याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत वैदिक वास्तू आणि वनस्पती शास्त्र तज्ज्ञ श्री सागर अहिरे सर. सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूयात. खूप खूप स्वागत आहे आपलं कार्यक्रमात.
नमस्कार, धन्यवाद.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी सरांचा परिचय मी तुम्हाला करून देते. सागर अहिरे सर हे वनस्पती शास्त्रामध्ये तज्ज्ञ आहेत. वैदिक वास्तुशास्त्र या विषयावर गेल्या पाच वर्षांपासून ते मार्गदर्शन करतायत. तसंच आयुर्वेद, निसर्ग उपचार, वैदिक वास्तू आणि दुर्मिळ वनस्पती शास्त्र हे त्यांचे आवडीचे विषय आहेत. ज्योतिष कुंडली पद्धतीने इंद्र कुंडली संकल्पना ही त्यांनी मूळ जी आहे ही सुरू केली आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या संदर्भात ते मार्गदर्शन करतात. आणि इंद्र कुंडलीनुसार महाराष्ट्रात, फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरातील अनेकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. सागर अहिरे सर हे वैदिक वास्तू, निसर्ग उपचार आणि वनस्पती शास्त्र या कार्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात, जगभरात हे ओळखले जातात. त्यानंतर आपण थेट आता चर्चेला सुरुवात करणार आहोत. खूप महत्त्वाचा असा आजचा विषय आहे. आपण नेहमी म्हणतो की वास्तू तथास्तू, आणि म्हणून घरात सगळं काही शास्त्रोक्त पद्धतीने व्हायला हवं असा आग्रह प्रत्येकाचा असतो. आणि वैदिक वास्तू म्हणजे वैदिक हा शब्द इथे आला आणि याचाच अर्थ वेदांचा अभ्यास आहे. तर वैदिक वास्तुशास्त्र नेमकी ही काय संकल्पना आहे, काय सांगाल?
अ, नक्कीच बघा, वैदिक वास्तुशास्त्र, वैदिक परंपरेचा अर्थ आहे की वेदांचा अभ्यास.
हम्म
आणि वेदांचा अभ्यास म्हणजे तुमच्या घराचे घर किंवा घरामधले जे काही असतात त्याच्यामध्ये तोडफोड किंवा ह्या वेदांचा अभ्यास नाही. वेदांचा अभ्यास शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की वेदांच्या अभ्यासांमध्ये श्लोक सांगितलेला आहे की यज्ञस्थानम यज्ञकर्म यज्ञार्थनम देवप्रदनम वास्तुदेवतनम सर्वतयापनम ब्रह्मस्थानात्मनम. म्हणजे ब्रह्मस्थानांमध्ये वेदांचा अभ्यास सांगितलेला आहे. वास्तुशास्त्रामध्ये बऱ्यापैकी क्षेत्रफळ किंवा देवदेवता यांचा वास आपल्याला प्रत्येकाला माहिती असतो, पण बऱ्यापैकी आपण काय करतो की ह्या वेदांचा अभ्यास करत नाही, आपण ह्या ग्रहांचा अभ्यास करत नाही, आपण दिशा आणि उपदिशांचा अभ्यास करतो. पण खरंखुरं वेदांमध्ये वैदिक वास्तुशास्त्राची जर संकल्पना जर आपण चांगल्या पद्धतीने जर बघितली तर खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर तीनशे साठ डिग्रींचा अभ्यास हा खरं तर वैदिक वास्तुशास्त्राचा अभ्यास आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे उत्तरेचा सोम आहे, उत्तरेचा भल्लाट आहे, पूर्वेचा इंद्र आहे, दक्षिणेचा यम आहे, तर पश्चिमेचा वरुण आहे, यांचा आज आपण अभ्यास करत नाही आहोत. आणि हे खरं वैदिक वास्तू आहे. आणि ह्या वैदिक वास्तूंमध्ये ह्या देवतांचा, या ग्रहांचा, या ऊर्जेंचा आपण अभ्यास वैदिक वास्तुशास्त्रामध्ये जर बऱ्यापैकी केला तर त्याचा सर्वसामान्य लोकांना चांगला फायदा होतो. कारण की सर्वसामान्य लोक त्यांच्या पद्धतीने आज बघायला जर गेलं तर वास्तूप्रमाणे घर हे त्यांचं एक स्वप्न असतं.
पण बऱ्यापैकी अपुरं ज्ञान किंवा ज्ञान पूर्ण माहिती नसल्यामुळे हे पूर्ण होऊ शकत नाहीये. म्हणून मला प्रत्येकाला सांगायचं आहे की शास्त्रामध्ये वेदांच्या अभ्यासानुसार वैदिक वास्तू ही जी संकल्पना वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून आपण जगासमोर आणली, ती आज प्रत्येकाला पचते, प्रत्येकाला रुजलेली आहे आणि खरंखुरं हे शास्त्र आहे जे पुराण तत्वामध्ये होतं ते आज आपण पुढे आणलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने वैदिक वास्तुशास्त्रामध्ये या क्षेत्रपाळांचा, ह्या ऊर्जेंचा वापर आपण वैदिक वास्तूमध्ये केलेला आहे.
वैदिक वास्तू म्हणजे काय हे तर तुम्ही सांगितलं खरं, पण याशिवाय तुम्ही वनस्पतीशास्त्र तज्ज्ञही आहात आणि वनस्पतीशास्त्र हे मानवी जीवनासाठी मोठं वरदान आहे आणि ज्याचा उपयोग हा दुर्मिळ ग्रंथां ग्रंथांमध्ये आणि वेगवेगळ्या सनातन संस्कृतींच्या कथांमध्ये सुद्धा झालेला आपण पाहतो. मात्र वनस्पतीशास्त्र आणि वैदिक वास्तुशास्त्र एक याचा कसा संबंध सांगता येईल?
अ, नक्कीच बघायला गेलं तर ही पृथ्वी, हे समाज, ही रचना, ही निसर्ग पंचमहाभूतांनी निर्माण झालेले आहेत.
हम्म.
पंचमहाभूतांचा अभ्यास वेदांमध्ये कसं सांगितलं आहे, पंचात्मनम कार्य पंचमक शोस्त्र वायू आकाश पूर्वतनम ध्यान विश्वतकारम असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. म्हणजे काय, हे पूर्ण आकाशगंगा, हे पूर्ण पृथ्वी, ही सगळी ऊर्जा वायू, आकाश, पृथ्वी, जल, अग्नी यांचा प्रकार आहे. वनस्पतींमध्ये काय काय सांगितलेलं आहे, वनस्पतींमध्ये वनस्पती पंचांग सांगितलेले आहेत. ते कसे आहेत, खोड मूळ आहे, फूल आहे, फळ आहे आणि मूळ आहे, हे सुद्धा पंचतत्व आहे. आणि म्हणून ज्यावेळेस पंचतत्व वनस्पती शास्त्रांमध्ये पंचतत्वांचा जर आपण अभ्यास केला आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पंचतत्व आहे, जेणेकरून वनस्पती शास्त्रांचं पंचतत्व आणि वास्तूचं पंचतत्व ज्यावेळेस एकत्र येतं त्यावेळेस त्याचे रिझल्ट, त्याची ऊर्जा ही शंभर नाही तर हजार पटीने वाढली जाते. म्हणून वैदिक वास्तूमध्ये वनस्पती शास्त्र मूळ, खोड, फळ, फूल यांचा वापर करून आपण आपली वास्तू ही ऊर्जित करू शकतो.
हम्म.
वैदिक परंपरेनुसार बिना खर्च ही वास्तू आपण आपल्या पद्धतीने ऊर्जित करून सांगतो. आणि बघायला गेलं तर वनस्पती शास्त्रांचा अभ्यास हा आजचा अभ्यास नाही आहे, हा हजारो वर्षांपूर्वीचा अभ्यास आहे. रामायण, महाभारत, वेद, पुराण ग्रंथांमध्ये याचा अभ्यास आहे. फक्त आज काय झालेलं आहे की वेदांचा अभ्यास नसल्यामुळे वनस्पती शास्त्र फक्त आयुर्वेदापर्यंत आपण सीमित ठेवल्यामुळे याचा उपयोग आपण दैनंदिन जीवनामध्ये करू शकत नाही.
हम्म.
पण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, स्वतःच्या शास्त्रामध्ये सुद्धा हा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि हजारो लोकांना याचे चांगल्या पद्धतीचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. म्हणून वैदिक वास्तुशास्त्रामध्ये माझी पहिल्यापासून एक संकल्पना असते की तुम्ही जे काही आपलं जुनं आहे, जे काही आपले वनस्पतीशास्त्र आहे, झाडं आहे, मुळं आहे, जे पर्यावरण आहे, ज्याने पर्यावरणाचा सांभाळ होणार आहे, पर्यावरणाचा सांभाळ होणार आहे, त्याचबरोबर वेदांचा अभ्यास होणार आहे, दुर्मिळ वनस्पतींची माहिती घराघरापर्यंत जाणार आहे, याचा उपयोग आपण आपल्या वास्तूमध्ये जर केला तर नक्कीच आपलं जीवन एक सार्थकी लाभू शकतं.
हम्म. आणि त्या वनस्पतींची, त्या निसर्गाची ऊर्जा घराघरामध्ये राहील आणि हे खूप महत्वाचं आहे कुठलाही मानवी जीवनासाठी.
नक्कीच, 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 नक्कीच.
आणि नक्कीच वैदिक वास्तुशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र याविषयी आणखीन तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर वनस्पती विद्या मिशन यांची आम्ही वेबसाईट सुद्धा तुम्हाला खाली दिलेली आहे. तुम्ही या वेबसाईटवर जा, लॉग इन करा आणि संपूर्णपणे माहिती तुम्हाला या वेबसाईटवर सुद्धा मिळू शकते. सर, यानंतर तुम्ही नवग्रह नक्षत्रांचा अभ्यास हा सुद्धा केलेला आहे आणि त्यानंतर इंद्र कुंडलीचा प्रभाव हा कशा पद्धतीने होतो हे जगासमोर मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय. एक मानवी जीवनांच्या समस्या या वनस्पती शास्त्राने नेमक्या कशा सोडवाव्यात आणि वनस्पती शास्त्र आणि नवग्रह यांच्याबद्दल आपण नेमकं मग काय सांगणार?
नक्कीच बघा, नवग्रहांच्या अगोदर पहिले तर आपले नक्षत्र.
हम्म
नक्षत्रांचा अर्थ काय आहे की ज्या क्षेत्रामध्ये आपण कार्य करतो, ज्या क्षेत्रामध्ये आपली उंचत्व आहे, ज्या क्षेत्रामध्ये आपण जन्म घेतला आहे, त्यांचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने पडतो हे सत्तावीस नक्षत्रांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि सत्तावीस नक्षत्रांबरोबर आपले जे नवग्रह आहेत या नवग्रहांच्या सुद्धा वनस्पती शास्त्रांमध्ये आराध्य वनस्पती सांगितलेल्या आहे. जसं की आपण रवी आहे, रवीचं काम काय असतं मुळात म्हणजे की प्रसिद्धी, प्रभाव, परिचय हा रवीचा प्रभाव आहे. पण ज्या वेळेस मनुष्याला नवग्रहांचा प्रभाव किंवा रवीचा ग्रह आपल्या आयुष्यामध्ये कमी होतो त्यावेळेस वनस्पती शास्त्रामध्ये जटामाशी, वाळा, अशोका किंवा कंचनार ह्या नावाच्या वनस्पती आपल्या आयुष्यामध्ये अभ्यंग स्नानामध्ये किंवा आपल्या रोजच्या अंघोळीमध्ये किंवा सोबत ठेवल्याने सुद्धा त्याची ऊर्जा ही वाढली जाते.
हम्म
तसंच नवग्रह जी वनस्पती आहे किंवा नवग्रहांचा जो महिमा आहे, नवग्रह देवता आहे, रत्नांपेक्षा वनस्पती शास्त्र हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतं.
हम्म
जसं की बघायला गेलं तर एखाद्या वेळेस नवग्रह समजा तुमचा बुध खराब आहे, तुमचा गुरु खराब आहे, तर त्यावेळेस आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करतो, अनेक प्रकारचे आपण प्रश्नकुंडली मानतो, अनेक प्रकारचे आपण यज्ञ करतो, रत्न वापरतो, पण रिझल्ट मात्र पाहिजे तसा येऊ शकत नाही आहे.
हम्म
हा ज्याचा त्याचा एक विचार असू शकतो.
हम्म हम्म
पण वनस्पती शास्त्रांमध्ये ऑलरेडी पंचतत्वांची शक्ती ही भरलेली आहे. आणि लक्षात घेण्याची गरज आहे की एक वनस्पती साधारणतः वीस ते पंचवीस वर्ष ते लाकूड जरी असतं तर त्याची ऊर्जा ही प्रस्तावित असते.
बरोबर.
म्हणून नवग्रहांचा अभ्यास करताना, नवग्रहांची तुलना करताना नक्कीच खरंखुरं आयुर्वेद, खरंखुरं वनस्पती जर आपल्या जवळ असलं तर याचा चांगला रिझल्ट येऊ शकतो. आणि वनस्पती वापरणं पण सोपं आहे.
हम्म
वनस्पती समजा उदाहरणार्थ बुध तुमचा खराब आहे तर सफेद तीळ सफेद तीळ किंवा कंचनार हे तुम्ही साधा अभ्यंग स्नानामध्ये किंवा तुम्ही आंघोळीमध्ये जरी वापरलं तर त्याची ऊर्जा आपल्या चांगल्या पद्धतीने कायमस्वरूपी राहते.
हम्म हम्म
हे असं आपल्या चरक संहितेमध्ये पण दिलेलं आहे, आपल्या इंद्रकुंडलीमध्ये पण दिलेलं आहे, आपल्या वेदांमध्ये सुद्धा दिलेलं आहे. म्हणून अग्निपुराणामधला तिसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलंय की यत्मीम वनस्पतीम शास्त्रम कत्मात्मनम योगशास्त्रात्मने, म्हणजे की प्रत्येक शास्त्राचं मूळ हे वनस्पती शास्त्र आहे.
हो.
मुळामध्ये रुजलेलं म्हणजे वनस्पती शास्त्र आहे. आणि आज बघायला गेलं तर प्रत्येक माणूस हा समस्याग्रस्त आहे, कर्मकांड करून सुद्धा तो आज समस्यांपासून मुक्त होऊ शकत नाहीये.
हम्म
त्याच्यामुळे वनस्पती शास्त्र हे मुळात असतं आणि मुळामध्ये जाऊन जर एखादी समस्या जर आपण निरसन नक्की केलं तर मनुष्य नक्कीच यशस्वी होऊ शकतो. आणि त्याच पद्धतीने इंद्रकुंडली जी आहे ही हर्षलाला आपण इंद्र म्हणत असतो, प्लेटोला आपण प्रजापती म्हणत असतो आणि नेपच्यून जो असतो ह्या नेपच्यूनला आपण विशेष करून वरुण हे नाव संबोधलेलं आहे.
हम्म
म्हणून जिथं ऊर्जा आहे त्या ऊर्जेंचे ग्रहांचा अभ्यास करून आपण इंद्रकुंडलीचं संशोधन, त्याची मांडणी समाजापर्यंत पोहोचवली आहे.
इंद्रकुंडली ही मुळात संकल्पनाच खूप वेगळी आणि खूप नवीन आहे.
नक्कीच नाही.
आणि सरांच्या या वेबसाईटवर सुद्धा जर तुम्ही गेलात तर मला वाटतं नवग्रह आणि त्याचे सगळे वनस्पती हे खूप छानरित्या मांडलेले आहेत. तुम्हाला सुद्धा तुमचं घर असेल किंवा तुमची व्यवसायाची जागा असेल ही सुद्धा एक वैदिक शास्त्रोक्त पद्धतीने सगळी व्यवस्थित असावी असं वाटत असेल, वनस्पती शास्त्राचा त्यामध्ये वापर केला जावा असं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही महाराष्ट्रात या देशात किंवा अगदी जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल तर त्वरित तुम्ही सागर अहिरेजी यांना संपर्क साधू शकता आणि ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि तुम्ही सुद्धा या वनस्पती शास्त्राच्या दृष्टीने तुमचं घर आणि तुमची वास्तू, तुमचं व्यवसायाचं ठिकाण हे त्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने तयार करू शकता. आणखीनही बरेच प्रश्न विचारायचे आहेत वास्तुशास्त्राशी संबंधित, वनस्पती शास्त्राशी संबंधित, पण जर इथे वेळ झालेली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा saam T V. Break नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय वैदिक वास्तू आणि वनस्पती शास्त्र या विषयाने. आपल्याला मार्गदर्शन करतायत श्री सागर अहिरे सर. आपण पुन्हा चर्चेला सुरुवात करणारच आहोत. सर, वास्तुशास्त्र म्हणलं की घरामध्ये तोडफोड आली आणि मग अनेक खर्चही होतो आणि कुठेतरी मग मन जरा पुढे मागे विचार करतं. मात्र वैदिक वास्तू ज्याच्यामध्ये तुम्ही मगाशी बोलताना सुद्धा असं म्हणालात की शून्य खर्चावर आधारित ही वास्तू संकल्पना आहे, काय नेमकी ही संकल्पना आहे मग?
अ, नक्कीच मी ज्यावेळेस वास्तुशास्त्राचा अभ्यास केला, वेदांचा अभ्यास केला, तर आपलंच आपल्यापाशी आहे, तर का म्हणून आपण खर्च करायचा?
हम्म.
प्रत्येकाला ज्ञान हे वेदांचं असावं, वनस्पती शास्त्रांचं असावं, वास्तूचं असावं, हे माझं पहिल्यापासनं माझं ते संशोधन आहे. म्हणून आज बघितलं की आपण वास्तुशास्त्र म्हटलं की पैसा, आणि हा पैसा दहा बारा हजारांमध्ये नाही, तर हा लाखो रुपयांमध्ये आहे. तर त्याच्यामुळे वैदिक वास्तू वेदांचा अभ्यास केल्यानंतर वनस्पती शास्त्रांचा जर आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तो कुठलाही खर्च न करता आपण आपली वास्तू ऊर्जा करू शकतो. आता वास्तूतली ऊर्जा आणि वनस्पतीची ऊर्जा वास्तुशास्त्रामध्ये दोन ठिकाणी असते, एक उत्तर आणि एक दक्षिणेला.
हम्म.
उत्तर जे आहे सोम आणि भल्लाट आणि दक्षिण आहे यमतत्वांची अर्थात मंगळ ग्रहाची असते. म्हणून ह्या दोन दिशेंना प्रत्येक जातकांना मला एकच सांगायचं की ह्या दोन दिशा तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या ऊर्जेच्या दिशा आहेत आणि ह्या ऊर्जेच्या दिशांमुळे तुम्ही कुठलाही खर्च न करता यांची जर ऊर्जा चांगल्या पद्धतीने वाढवायला गेले किंवा वाढवण्याचा आपण प्रयत्न केला तर कुठलाही खर्च नाही. तर तुमची दूषित वास्तू असेल, शापित वास्तू असेल किंवा वास्तू संदर्भामध्ये चुकीच्या काही डायरेक्शन असतील तर त्यासुद्धा तुम्ही पंचतत्वांची प्रार्थना घेऊ शकतात, पंचतत्वांचा अभ्यास करू शकतात, इंद्राचा अभ्यास करू शकतात, यमतत्वांचा अभ्यास करू शकतात आणि दक्षिण दिशा अर्थात पित्रांची आहे.
हम्म.
हिंदू धर्मामध्ये पितृस्थानांना खूप महत्त्व आहे.
हम्म.
म्हणून जर आपण दक्षिण दिशेमधली जर पितरांचं स्थान वाढवलं तर शून्य खर्च आधारित आपली वास्तू ही स- एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला ऊर्जा देऊ शकते. तर वास्तू ऊर्जा देणे म्हणजे काय? आरोग्य आहे, धन आहे, संपदा आहे, बुद्धी आहे, आरोग्य आहे, समाज प्रतिष्ठा आहे.
हम्म हम्म.
यांच्यामध्ये दक्षिण दिशा आणि उत्तर दिशा चांगल्या पद्धतीने काम करते. म्हणून मी याला शून्य खर्च आधारित आपलंच आपल्यापाशी आहे, त्याचा चांगला उपयोग जर आपण केला तर वास्तू तथास्तु आपल्याला नक्की म्हणते.
वास्तू तथास्तु व्हावी हे प्रत्येकाची इच्छा असते. आता माझ्या मनातला प्रश्न मी विचारतेय, ज्या अर्थी तुम्ही म्हणताय की खर्च न करता अशा पद्धतीने आपण वास्तुशास्त्राच्या पद्धतीने सगळे काही बदल करू शकतो, मग समजा जर भाड्याचं घर असेल आणि सतत बदली होत असेल तर अशा व्यक्तींना सुद्धा हे लागू होईल?
अ, नक्कीच. बघा, प्रार्थना आपण कुठल्याही देवामध्ये गेलो, प्रार्थना भगवंत कुठेही आपली प्रार्थना स्वीकार करतो.
हो.
त्याच्यामुळे ते स्वतःचं असावं असं अजिबात नाहीये.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही दक्षिण दिशेला जर दोन मिनिटं पित्राय नमः विशुद्ध काराय नमः असं जरी म्हटला तर तुमची ती ऊर्जा त्या वास्तूमध्ये चांगल्या पद्धतीने असते. तसंच आपण कुठे प्रवास करत आहात, आपण कुठे अ, एखादी मीटिंग करत आहात, तर तिथे सुद्धा साऊथ डायरेक्शन किंवा नॉर्थ डायरेक्शनला जरी तुम्ही पितृऋण मुक्ताश्रम कार्य विश्व योगतनम पाच मिनिटं जरी म्हटलात किंवा पितृदेवता किंवा दिशा देवतांना नमस्कार जरी केला तरी ती वास्तू आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देते.
हम्म.
याच्यासाठी स्वतःचं घर असावं ही अजिबात अट नाही आहे.
खूप महत्वाची आणि एक खूप छान सुंदर ही संकल्पना आहे वैदिक वास्तुशास्त्र, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची तोडफोड केली जात नाही. ही वैश्विक ऊर्जा जी आहे तीच वनस्पतीशास्त्र आणि वैदिक शास्त्राच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ही आणली जाते आणि तुम्हाला सुद्धा तुमचं घर, तुमची व्यवसायाची जागा अशाच शास्त्रोक्त पद्धतीने युक्त व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही त्वरित सागरजी अहिरे यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ते थेट तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा करतील. पण सर, सध्या आपण जसं पाहतोय की वैदिक परंपरा आणि वैदिक ग्रंथांचा अभ्यास आणि त्यावर मार्गदर्शन मिळणं हे खूप कठीण झालेलं आहे आणि वनस्पती शास्त्र हे फक्त आरोग्यासोबतच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला यश संपादन करण्यासाठी मदत करतं. पण ही जी दुर्मिळ वनस्पती आहे आणि हे जे शास्त्र आहे याची माहिती सुद्धा फार ठिकाणी काही उपलब्ध नसते. तर वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून वनस्पती शास्त्र आणि वैदिक वास्तूंची कार्यशाळा वगैरे अशी काही होत असते का, आणि मग त्याचा फायदा कसा घेता येईल?
अ, नक्कीच बघा, वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांपर्यंत आपण हजारो विद्यार्थी घडवलेले आहेत.
हम्म हम्म.
आणि माझी पहिल्यापासनं एक मान्यता आहे, पहिल्यापासनं एक विश्वास आहे की माझं शास्त्र नाही आहे हे, हे शास्त्र जुनं आहे. हे घराघरांमध्ये पोहोचवण्याचं काम वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. म्हणून आपण ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने वनस्पतीशास्त्र, वैदिक वास्तुशास्त्र, वैदिक वनस्पती आणि निसर्ग उपचार, त्याचबरोबर वैदिक अंकशास्त्र हे सर्व जे क्लासेस आहेत अगदी माफक फी, पाच सहा हजार रुपयांसुद्धा त्यांची फी नाही आहे.
हम्म हम्म हम्म.
एवढं मोठा चांगल्या पद्धतीचा अभ्यासक्रम आपण समाजापर्यंत पोहोचवतो आहे. आणि एक आनंद वाटतो सांगायला की याच्यातली एज कॅटेगरी जर बघायला गेली तर अगदी तिशीच्या आतले ऐंशी ते नव्वद टक्के लोक याच्यामध्ये क्लास करतात आहे. आणि खरंखुरं वास्तुशास्त्र, खरंखुरं अंकशास्त्र, खरंखुरं वनस्पतीशास्त्र अगदी दुर्मिळ या क्लासमध्ये आपण शिकवलं जातो आणि या पद्धतीने प्रत्येकाला त्याचं करिअरसुद्धा आपण या पद्धतीने आपण घडवू शकतो, अशी या क्लासची एक मान्यता आहे.
हम्म.
आणि ह्या क्लासच्या माध्यमातून आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारताभरामध्ये काम करत आहोत.
खूप महत्त्वाचा विषय आहे की वास्तुशास्त्र आणि या वास्तुशास्त्रामध्ये वैदिक वास्तू ही संकल्पनाच आहे आणि वैदिक वास्तू संकल्पनेसोबतच वनस्पतीशास्त्र या सगळ्याची माहिती खरं खूप इंटरनेटवर सुद्धा दुर्मिळ पद्धतीने खरं उपलब्ध आहे आणि ही एका कोर्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सागर अहिरेजी घेऊन आलेले आहेत. अगदी माफक दरामध्ये तुम्ही हे शिकू शकता आणि तुमचा आहे तो आत्ता जो व्यवसाय चालू आहे, कामधंदा चालू आहे, घर सांभाळून तुम्ही अशा पद्धतीने हा कोर्स करू शकता आणि या कोर्सच्या माध्यमातून स्वतःचं घर तर तुम्ही आनंदी ठेवू शकता, शिवाय इतरांनाही मदत करू शकता. इंद्रकुंडलीबद्दल आपण आता चर्चा करत होतो आणि इंद्रकुंडली हा तुमचा खूप जिव्हाळ्याचा विषय आणि तुमची स्वतःचीच संकल्पना आहे. तर इतर कुंडली कुंडली आणि इंद्रकुंडली यात नेमका फरक काय?
अ, नक्कीच इतर कुंडलींचा आणि इंद्रकुंडलीचा जर अभ्यास केला तर दोन्हीही वेदांचाच अभ्यास आहे, दोन्हीही शास्त्रांचाच अभ्यास आहे.
हम्म.
पण आज प्रत्येकाला बघायला गेलं तर प्रत्येकाला कुंडलीनुसार अ, चांगल्या पद्धतीने उपाययोजना घेता येत नाही किंवा त्या महागड्या असू शकतात किंवा जप तप यज्ञ आजच्या धावपळीच्या जीवनात कुणी करू शकतो. इंद्रस्थानातील इंद्रकुंडली म्हणजे काय की एका इंद्रकुंडलीमध्ये तुमची वास्तू, तुमचं करिअर, तुमचं अंकशास्त्र, तुमच्या स्वतःच्या समस्या सगळ्या वनस्पती शास्त्रांच्या आधारे आणि त्या आपण ऊर्जित केलेल्या ह्या सर्व गोष्टी आपल्याला इंद्र समूहामधल्या इंद्रकुंडलीमध्ये दिल्या जातात.
हम्म, हम्म.
जसं साधारण कुंडली जर बघितली गेली तर तुमची प्रश्न कुंडली असते. एखादा ग्रह खराब असला किंवा तो चांगला असला तर त्याच्याबद्दल उपाय दिले जातात.
हम्म.
मात्र इंद्रकुंडली तसं दिलं जात नाहीये. एखाद्या इंद्रकुंडलीमध्ये तुमची दिशा, तुमचा व्यवसाय, तुमचा कुठला ग्रह चांगला आहे किंवा तो ऊर्जित कसा करायचा, ह्या चांगल्या गोष्टीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपण कुंडलीच्या माध्यमातून दिल्या जातात. आणि आत्तापर्यंत वीस हजारपेक्षा अधिक लोकांनी इंद्रकुंडलीचा अ, उपयोग घेतलेला आहे, त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि इंद्रकुंडली ही आयुष्यातली एकदाच काढावी लागते. आमच्या माध्यमातून तिला कुठलाही जास्त न खर्च करता ती आयुष्यभर अपडेट करून दिली जाते.
हम्म. जसं आपण कुठलीही जन्मकुंडली पाहण्यासाठी एक जन्मतारीख, जन्मवेळ आणि ठिकाण लागतं, तसं इंद्रकुंडली पाहायची असेल तर काय डिटेल्स लागतात?
इंद्रकुंडलीसाठी काहीच डिटेल्स लागते नाही, फक्त तुमचे प्रश्न आम्हाला लागतात.
हम्म.
तुमच्या समस्या काय आहेत, तुमचं प्रभाव कुठल्या दे-, समाजात कमी आहे, तो सगळ्या गोष्टी इथं पाहिल्या जातात. आणि तुमच्या प्रश्नांवर तुमची दिशा, तुमचं आरोग्य, तुमचे वनस्पतीशास्त्रानुसार कुठली वनस्पती धारण केली पाहिजे, कुठल्या वनस्पती टाकून तुम्ही आंघोळ केली पाहिजे, कुठल्या दिशेला कॉफी ठेवली पाहिजे, कुठल्या दिशेला तुम्ही दही ठेवली पाहिजे, कुठल्या दिशेला तुम्ही पिवळी मोहरी ठेवली पाहिजे, या सर्वसाधारण उपाय अगदी कमी खर्चामध्ये इंद्रकुंडलीमध्ये तुम्हाला मिळते.
हम्म, हम्म. हम्म.
तर तुमचा चांगला ओरा पण होतो आणि रिझल्टही तेवढे पटकन मिळतात.
स्वतःचा ऑरा म्हणजे आभा मंडळ हे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चांगलं राहणं गरजेचं आहे आणि यासाठीच वनस्पतीशास्त्र आणि वैदिक वास्तुशास्त्र हे खूप मदत करू शकतं. एक वैदिक वास्तूनुसार एक वास्तूची प्रत्येकाची एक ऊर्जा असते, पण हीच ऊर्जा समजा वाढावी अशी जर एखाद्याची इच्छा असेल तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अ, नक्कीच कुंडलिनी जागृती हा माझा स्वतःचा एक उपक्रम आहे. माझं पहिल्यापासून एक स्वभाव आहे किंवा संशोधन आहे की प्रत्येकाचा औरा हा क्लिअर असतो, आभामंडळ हा असतो, पण वास्तूचा आभामंडळ आपण कधी त्याच्याबद्दल विचार केलेला आहे का?
हम्म. हम्म.
तर नक्कीच वास्तुशास्त्रामध्ये वेदांचा अभ्यास केल्यानंतर अग्नी आणि ईशान्येला आभामंडळाचे मुख्य केंद्रस्थान आहेत आणि यांचा जर आपण अभ्यास केला आणि यांच्या अभ्यासाने जर आपण कुंडलिनी जागृतीच्या माध्यमातून जर आपण आपल्या अग्नी आणि ईशान्येचा आभामंडळ शोधलं तर आपल्या वास्तूमधली ऊर्जा कमीत कमी बारा ते पंधरा वर्षे ऊर्जित असते.
हम्म.
ही ऊर्जा असल्यामुळे यांच्या घरामधले राहणारे लोकांचा, तिथल्या येणाऱ्या लोकांचा सहवास वाढतो, ऊर्जा प्रकट होते आणि अग्नी आणि ईशान्य ह्या देवतत्वाच्या दिशा असल्यामुळे आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट्स मिळतात आणि आयुष्यभर ह्या आभामंडळामुळे आपली ऊर्जा ही प्रस्थापित असते.
आणि प्रत्येकाचा आभा मंडळ हा सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे आणि हा आभा मंडळ सकारात्मक राहण्याबरोबरच वास्तूचा आभा मंडळही सकारात्मक ठेवणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच, नक्कीच.
म्हणूनच खरं तर वैदिक वास्तुशास्त्र आणि वनस्पती शास्त्र हे शिकणं खूप गरजेचं आहे. आणि हे जरी म्हणजे असं समजायला खूप अवघड वाटत असलं तरी अभ्यासक्रम त्याचा कसा सांगाल, सोपा आहे का खूप अवघड आहे?
अगदी एकदम सोपा आहे. मी तुम्हाला सांगायला मला आवडेल की अगदी पासष्ट ते सत्तर वयाची लोकंसुद्धा हा क्लास करतात.
हम्म.
अगदी साधा, अगदी सोपा आणि समजेल अशा पद्धतीने आणि तत्काळ अनुभव देणारे आपले क्लासेस आहेत. जर वास्तुशास्त्र असेल, वनस्पतीशास्त्र आणि सगळं वेद पुराणांमध्ये आहे. बिना खर्च करणारी वैदिक परंपरा आणि अभ्यासक्रम आपण ह्या क्लासेसमध्ये दिलेले आहेत. जसं की वनस्पतीशास्त्र आहे, दिशा देवता आहे, दिशा वनस्पतीशास्त्र आहेत.
हम्म, हम्म.
कुंडलिनी जागृतीच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे क्लास आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ह्या ठिकाणी शिकवत असतो. अभ्यासक्रम सर्वसामान्यांना हा परवडणारा आहे. अगदी तुमचं शिक्षण असो किंवा नसो, इंग्लिश, हिंदी, मराठी या लँग्वेजेसमध्ये हा शिकवला जातो.
आणि समजा एखादी व्यक्ती जर परदेशात राहत असेल तर त्यांनी नेमकं कसं काय हा अभ्यासक्रम करायला हवा?
परदेशामध्ये सुद्धा यू एस ए किंवा इतर देशांमधले सुद्धा आपले मराठी बांधव जे आहेत हा क्लास नक्की करत असतात.
हम्म, हम्म.
गुगल किंवा झूमच्या माध्यमातून, ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून हा क्लास करत असतात आणि लाईफ टाईम त्यांना सपोर्टसुद्धा असतो. जर त्यांच्याकडे उद्या त्यांनी वनस्पतीशास्त्रामध्ये त्यांना करिअर करायचं आहे तर नक्कीच वनस्पती विद्या मिशन त्यांना लाईफ टाईम जे सपोर्ट आहे हा सपोर्ट करत असते. म्हणून सर्वांना हा क्लास उपलब्ध करून आपण दिलेला आहे.
अगदी बरोबर. शिकायला अनेक गोष्टी आहेत या जगामध्ये, पण त्या शिकल्यानंतरचा जो एक लाईफ टाईम सपोर्ट लागतो, कोणीतरी एक सतत सपोर्ट सिस्टीम लागतं की आपण योग्य मार्गाने जातोय नाही जातोय, आणि हेच नेमकं वनस्पती विद्या मिशन तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्यामुळे त्वरित तुम्ही या कोर्सला सुद्धा जॉईन करू शकता. या जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर नक्कीच या कोर्सचा तुम्ही लाभ सुद्धा घेऊ शकता. याशिवाय तुमची वास्तू आहे आणि तुमचं जे काही व्यवसायाचं ठिकाण आहे हे सुद्धा वैदिक वास्तू आणि वनस्पती शास्त्रानुसार पवित्र व्हावं असं वाटत असेल तर नक्कीच त्यासाठी सुद्धा तुम्ही सागर अहिरेजी यांना संपर्क साधू शकता. खरंच खूप एक वेगळा विषय आणि वेगळी संकल्पना तुम्ही घेऊन आलात आणि इतकं छान आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
मनापासून आभार. Thank you.
Maharashtra कॉलिंगमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.